कैलासवासी माजी आमदार भारत भालके यांच्या हातावर हात देत त्यांच्या सूनबाई प्रणितीताई भालके यांनी आज पंढरपूर येथील 65 एकरावरती जाऊन जे अतिक्रमण काढण्यास सुरू होते ते त्यांनी थांबवले. भारत नानासारखेच आक्रमक शैली त्यांच्यामध्ये आज दिसून आली व गोरगरिबांचे कैवारी म्हणून भारत नाना यांची ओळख होती. त्याच धर्तीवर आज प्रणितीताई भालके यांनीही गोरगरिबांची बाजू मांडत अतिक्रमण काढणाऱ्या साहेबांना धारेवरती धरले.
साहेब नवीन आलेले आहेत. महिलांना जरा नीट भाषा वापरता येत नाही का त्यांना? नाहीतर मग आम्ही बसतो इथं 65 एकरात, बघू मुख्यमंत्री कसे येतात मग. असं नाही ना साहेब. आणि उचलून फेकाफेकी करणं, महिलांचं साहित्य फोडणं हे चुकीचं आहे ना. 16-17ला स्वतः कोऑपरेट करतात हे सगळे. मुख्यमंत्री एक दिवस येतात, पण ह्यांनी बचत गट उचलून धंदा उभा केलेला आहे साहेब. असं नाही ना. तुम्ही बघा. आणि आणि रेषेच्या साहेब, ते रेषेच्या आत बसलेत आणि मी फोन केला तरी फोन कट केलाय त्यांनी. आणि मी स्वतः इथं आहे 65 एकरात. ते मुजावरनंच उचलून टाकले सगळ्या बायकांचं आणि ते रेषेच्या आत बसलेले आहेत. आणि 16-17ला हे कोऑपरेट करतात तुम्हाला, मी स्वतः सांगते त्यांना. त्यांना असं करू नका, उचकटू नका म्हणून. मी बोलून घेते DYSP साहेबांना. हो हो.